गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर ब्लॉगची सुरुवात होते. सकाळचे 10:30 झाले आहेत आणि तुम्ही बघू शकता संध्याकाळचे 6:30, 6 वाजल्यासारखा अंधार झालेला आहे, कारण पाऊस पडतोय. तुमच्याकडे पण पाऊस पडला आहे का ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. काल रात्री 9, 9:30च्या दरम्यान म्हणजे मंगळवारी अतिशय जोरात असा वारा वगैरे आला होता, वादळ आलं होतं. कालसुद्धा थोडा पाऊस पडला आणि आज असा पावसाने काळोख करून पाऊस पडला आणि असं वाटतं मे महिन्यामध्ये असे पावसाळ्याचे दिवस चालू झालेले आहे. तर आमचा नाश्ता झालेला आहे आणि इकडे काम चालू आहे आणि आज नाश्त्याला गेलेला आहे रवा डोसा. कसा वाटलेला रवा डोसा? छान, मस्त, ठीक. आणि सकाळी सकाळी त्याच्यासोबत थोडंसं छोटंसं भांडण झालेलं आहे, त्याच्याने दिवसाची सुरुवात झालेली आहे. कारण हा बघा, हा असा टावेल असा कुठे पण असा असतो, जो तुम्हाला मागे दिसतोय त्याच्यावरून.
ह्याच्या वरती स्पंज नाही दिसत का तुला?
आणि हा तो खुर्चीचा स्पंज आहे जो आम्ही काढून ठेवला. एक मिनिट, हे बघा, याचा जो स्पंज आहे तो आणि ज्याचं कवर होतं ते मी स्वच्छ केलेलं आहे आणि ते मी आतमध्ये ठेवून दिले. कारण काय होतंय माहिती आहे का, ते फक्त कवर त्या खुर्चीवरती असंच पडून राहतं, पडून राहतं आणि त्याच्यावरती ती माती जमून जमून त्याचा कलर उडत चाललाय. त्याच्यामुळे म्हटलं जेव्हा ते व्यवस्थित प्रॉपर वापरात सुरुवात करू तेव्हाच ते काढू. आणि बरं झालं मी काढलं नाही, कारण आता कालपासून तर पाऊस होता, त्याच्यामुळे ते तसंच राहिलं. आणि अजून दुसरं भांडणाचं रिझन हे होतं की त्याने काय केलं, लास्ट टू लास्ट म्हणजे मी जेव्हा थायलंडला गेलेले तेव्हा त्याने बरेचसे मास्टर शेफसारखे रेसिपीज तुमच्यासोबत शेअर केलेले. तर त्याच्यामध्ये ऑमलेट बनवलं होतं आणि ते एक ऑमलेट बनवलं होतं. एक माझ्याकडे नॉर्मली नॉनस्टिक आता सध्या आम्ही अवॉइड केलेलं आहे, म्हणजे जो आपला भिडाचा नॉर्मल पारंपरिक तवा आहे त्याच्यावरतीच मी जेवण बनवते. जेवण इन the sense जे डोसा आहे, घावणे आहे ते मी त्याच्यावर करते. पण एक होता माझ्याकडे जो मी ठेवला होता, कारण रवा डोसाच्या वेळेस आहे ना मला तो आहे ना आपल्या भिडाच्या तव्यावरती नाही जमत. रवा डोसा थोडासा पातळ म्हणजे पाण्याचं हे जास्त असतं त्याच्यामध्ये, तर तो टाकून तो चिकटतो म्हणजे याला तव्याला, त्याच्यामुळे मी त्यासाठी तो ठेवला होता. आणि याने काय केलं की जेव्हा ते ऑमलेट बनवलं त्याच्यानंतर माहिती नाही ते स्टीलच्या आपल्या कावील त्याने ते काढलं आणि त्याच्यामुळे त्याला आहे ना असे ब्लॅक ब्लॅक स्क्रॅचेस पडलेले आहेत तव्याला. तर त्याचं असं म्हणणं आहे की मी त्याच्याने नाही काढलं म्हणून नाही झालं. आणि असे काळे काळे मी दाखवीन तुम्हाला, आता तर मी घासायला टाकला आहे तो, कारण आज मी रवा डोसा त्याच्यातच बनवलेला, पण तो प्रॉपर झाला नाही, म्हणजे खूप वेळ लागला मला. तर त्याच्यावरती असे ब्लॅक ब्लॅक समजलं ना तुम्हाला, ते वरचं कोटिंग निघाल्यावर कसं होतं तसं.
अरे बाबा, मी ते काय केलं माहितीये का त्याला? त्याला मी धुतलं.
आणि हां, त्याने धुतलं आणि जी काय म्हणतात, जी तार असते जी आपण टोपं घासायला वापरतो, त्या तारेने त्याने ते घासलं आणि त्याचे ते सगळे जे कोटिंग आणि जे आहे ते काढून टाकलं.
मग नको वापरू ते, दुसरं वापर, तुझ्याकडे भरपूर आहे.
आणि तुम्हाला माहिती आहे, तुम्ही कमेंट करालच की नॉनस्टिक चांगलं नसतं हे ते, आम्हाला पण माहिती आहे.
नसतंच, तरी पण आम्ही वापरतो.
आणि त्याच्यामुळे आम्ही ते नाही आम्ही ते वापरतच नाही. मला आज फक्त रवा डोसासाठी ते हवं होतं आणि त्यासाठी मी काढलं, तर ते कोटिंग वगैरे पण माझं डोकं असं फिरलं सनसनाट आणि <laughs> त्या रागातच मी बनवले.
निघ निघ निघ.
तर दोन असेच खराब, म्हणजे पहिले तर एकदम निघालेच नाहीत, तर बाकीचे तीन त्याने खाल्ले, ते नाही बोलत आहे, निघ निघ बोलतोय. बाकीचे तीन कसे होते? हा ठीक होते,
ठीक होते, ठीक होते,
ठीकच होते शरद,
ठीकच होते ना. काय 5 स्टार देऊ का?
ठीक आहे, चांगले होते ना.
ठीक होते, ठीकच होते. हा ठीक होते, ठीक ठीक होते.
तर हे अशा पद्धतीचं छोटं मोठं होतं. आणि असं मला एकदम पावसाचं वातावरण झालं आहे ना, त्याच्यामुळे काय सुचत नाही आहे काम करायला.
जा एक काम कर, माझं एक काम आहे मोठं, करशील का? जरा गाडीवर कपडा मारून ये जा.
का तो तर काल रात्री तिथून बैठकीतून तिकडे गाडी बघायला गेला तर मला म्हणाला धुवायची गरज नाही आहे, एकदम फुल गाडी एकदम धुवून निघालेली आहे स्वच्छ, कारण रात्री पण पाऊस पडला.
नाही गाडीवरती ना ऍक्च्युली ना, अरे मग कपडा मारायचा असतो त्याच्यानंतर. ऍक्च्युली काय आहे ते गाडी बरेच दिवस पार्क होती ना, ती झाडाच्या खाली म्हणजे पार्क केली प्रॉपर. तर त्यांना म्हणजे इथे तर घरी पण रांगोळ्या काढतात कबूतर, ते गाडीवरती पण काढतात. <laughs> तर एकदा खूप नाही नाही तिथे ओव्हर जास्त आहे, तिथे जास्त प्रमाण होतं.
पण तिथे प्रमाण कमी असतं. आणि काय माहिती आहे, मला जायचं आहे आज, म्हणजे मला एक आठवड्यापासून मी विचार करते, मला थोडंसं माझं ग्रूमिंगसाठी जायचं आहे, कारण माझा आयब्रो करायचं आहे, मला जायचं आहे गावी. आणि मी खूप दिवसापासून असा विचार करते, माझी ना केसांचं जसं तुम्हाला सांगितलं टोकं अशी ड्राय झालेली आहे, तर हेअरकट करायचं आहे, पण पैसे नाही दिलेत नवऱ्याने म्हणून जात नाही आहे.
इथे इथे मी काय ते, तू पहिल्यापासून श्रीमंत आहे, मी काय पैसे दे, मी गरीब माणूस आहे.
मी पहिल्यापासून आहे, पण एक मिनिट, पहिल्यापासून श्रीमंत असणारी कधीतरी मला असं वाटणार नाही की माझ्या नवऱ्याच्या पैशाने मी जावं, अशा बायका जातात तशा, आणि नवऱ्याचे पैसे घेऊन मस्त.
अरे तुझ्या अकाउंटमध्ये माझ्यापेक्षा जास्त पैसे असतात. <laughs> ते
आता हे सांगणं गरजेचं नाही, तू पैसे देणार आहे का ते सांगणं गरजेचं आहे.
मी फक्त जॉब EMI साठी करतो.
ते माहिती आहे सगळ्यांना, माहिती आहे ते.
<laughs> EMI base.
नाहीतर मग काय, टाटा बाय बाय.
नाही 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 भाई, बाकी सगळे मस्करी, सिरियसली नका घेऊ, नाही तर
आणि सिरियसली नका घेऊ काय त्याचं, तो बडबडच आहे.
जॉब आहे म्हणून मी आहे, बाकी युट्यूब युट्यूब तर सेकंडरी आहे.
ओके,
बाबा सॉरी, <laughs> माफ कर दो, बडे लेवल पे.
तर याच नोटवरती हा छोटासा व्लॉग आम्ही चालू केला आहे आणि याच्या पुढे काय करणार आहोत?
ते तुम्हालाच माहिती, तुम्ही चालू केलं.
आणि येस, मी तुम्हाला लास्ट टू लास्ट व्लॉगमध्ये सांगितलेलं, सॉरी माझा फोन पडला आहे, लास्ट टू लास्ट व्लॉगमध्ये सांगितलेलं की मी तुम्हाला सांगणार आहे Zomato रजिस्ट्रेशन तुमच्या हॉटेलचं कसं करायचं.
हा, ते मी पुढच्या वर्षी सांगितलं, मला टाइम नाही मिळाला. हा, मी तुम्हाला
नाही, ती छोटीशी गोष्ट आहे जी मी अगदी यानंतर तुम्हाला थोड्या वेळाने शेअर करेन याच व्हिडिओमध्ये. जास्त काही मोठी गोष्ट नाही आहे ती. त्याच्यासाठी जे लागणार आहे ते मी अगदी 5 मिनिटाचं,
त्याच्यासाठी लागणारा वेळ तो माझ्याकडे नाही आहे.
नाही नाही मी सांगते आता थोड्या वेळाने तुम्हाला. तर चला, कारण मी नाश्ता केलेला नाही आहे.
फ्यू मिनिट्स लेटर टाकू आता.
फ्यू मिनिट्स लेटर.
बावलचा
पण शरद, तू माझ्यासोबत जास्त का भांडतोयस एवढा हल्ली? का म्हणजे असं का झालंय तू चिडचिडेपणा जा का झालाय तुझा?
मी नाही भांडत आहे, तूच भांडतेस. Thank you for being here.
हा, का भांडतोय का?
आणि मी आता सकाळी न्यूज बघतो, इंडियन एअर स्ट्राईक केलं.
येस, हा
हा, हो, ठीक ना.
हा, ते सांगायचं राहिलं, कारण सकाळी उठल्यावरती सगळ्यात पहिली म्हणजे मी फोन बघितला आणि त्याच्यावरती ते ऑपरेशन सिंदूर बघितलं आणि
सिंदूर. आणि ऍक्च्युली झालं काय, मी सॉरी, पण आता जेवढे पण युट्यूब चॅनल ना पाकिस्तानचे ते सगळे बॅन झाले. म्हणजे पहिले मी काय करायचो माहिती आहे का, पाकिस्तान जेव्हा हारायची पण तर पाकिस्तान मी इंडियाचे कमी आणि ते त्यांचे जाऊन व्हिडिओ बघायचे ते बघायचो.
<laughs> त्यांच्यावरती काय दाखवतात ते.
आता तर सगळेच बॅन करून टाकले, मग काय भेटतच नाही. तरी मग मी इंटरनॅशनल न्यूज आणि ती बघतो, तर त्याच्यामध्ये भरपूर काही असं लिहितात, Pakistan is going to strike back. तुमच्या यायला पाऊस पडतो, तुमची पाऊस पण भिजते भिजेल.
तर जय हिंद आणि आपल्या सगळ्या भारतीयांना खूप खूप काय एकदम छानपैकी शुभेच्छा.
त्यांच्याकडे ते नाही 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 अजून अजून मी ना ऍक्च्युली ह्याच्यावरती ना बोलू शकतो, पण कसं माहिती का, ते तर नालायक लोक, त्यांच्याकडे पैसा पण नाही. ते ना काय, ते त्यांनी वॉर केला तरी त्यांना काय म्हणजे त्यांचं काय ते बरबादच आहे, बरबादच आहे.
तसंही फरक नाही, ते बरबाद बरबादच होणार.
प्रॉब्लेम त्यांना बॅकिंग चायनाकडनं मिळते. आपण कसं आपण डेव्हलप होतोय ना, तर चायनाची जळते, तर त्याच्यामुळे ते लोक हे सगळं कॉन्स्पिरसी करतात, त्यांना सपोर्ट होते. ते बांगलादेश पण साईडला ते पेंगाटे ते पण उडत आहेत कशाला काय माहिती. तर त्याच्यामुळे ना त्यांना काय पाहिजे, फक्त इंडियाचा पैसा म्हणजे खर्च झाला पाहिजे वॉरवरती. आणि मग कसं डेव्हलपिंग कंट्री आहे ना, खाली पडेल तर चायनाला अजून चायनाचं कसं चाललंय, जीव जळजळतो, माझ्या पुढे कसं चाललंय, जसं आमच्यामध्ये पण आहे, माझ्या पुढे कसं चाललंय, आमच्या पुढे कसं चाललंय,
खेकड्याची झाड.
तर त्याचं तसंच झालंय. म्हणून चायनाचे प्रोडक्ट पहिल्यापासून मी तर घेतच नाही काहीतरी चायनाचे.
हा,
ते एक चायनाकडनं गिफ्ट आलेलं खूप पहिले लॉकडाऊन, ते त्यांचा वापर.
ते अजून ते वापर.
बाकी मी काय त्यांच्याकडे मी आता मी खूप काही घेतच नाही, मेड इन इंडियाच जास्त करून घेतो.
येस,
मग मेड इन इंडिया घेते लोक मला बोलतात 200 रुपयाचं वापरतोस. <laughs>
असं काही नाही आहे. 200 रुपये सगळेच नाही म्हणत,
सॉरी, मला काय माहिती काय झालंय.
सगळेच नाही म्हणत. आणि ह्याचा हा जो परिणाम आहे ना तो माझ्यावरती एवढा जास्त होतो. सतत भांडण भांडण किचकिच किचकिच करत राहतो हा माणूस. आणि म्हातारी गडगडली आहे. तर आता आम्ही व्लॉग मी बंद करते आणि <laughs> 5 मिनिटांनी पुन्हा भेटा. आमच्याकडे काय माहिती लाईट जाण्याचं पण फ्रिक्वेन्सी चालू झाली. काल तर पूर्ण रात्रभर लाईट गेली.
नाही, कालच गेली होती. आम्ही राहतो चेरापुंजीला, तर इथे डोंगर आहेत ना, तर इथे इथे गडगड बडबड होतात, तर लगेच लाईट नाही नाही जात आमच्या इथे.
इकडे पाऊस <laughs> लाईट जाते कारण हवा म्हणजे ते डोंगराची हवा आणि वायरी हलतात.
नाही जात, एवढं वाईट नको बोलू. एक सेकंडसाठी लाईट येते, लगेच येते हा. म्हणजे खूप गॉड ग्रेस, टच गुड, जे पण वूड आहे <laughs> तर प्लीज नाही जात लाईट.
येस येस, टचवूड. बरोबर बरोबर. <laughs> तर काल रात्री गेलेली, रात्रीच आली परत. आणि आता ही म्हातारी गडगडली तर माहिती नाही तर
बघा ना, मला आमच्याकडे काय व्लॉग नसतो तर आम्ही बसूनच 9-10 मिनिटं बोलतो. बघा हिला काय काम धंदे नाही.
नाही, मी थोड्या वेळाने आता तुम्हाला सांगणार आहे की झोमॅटोचं <laughs> रजिस्ट्रेशन कसं होणार.
<laughs> तो थोड्या वेळाने पुढच्या वर्षी
ठीक आहे, चल आत्ताच सांगून टाकू का कसं करतात?
काय जाऊन दुसऱ्या रूम मध्ये सांगा, हा बॅकग्राऊंड चेंज कर जा, निघ चालू पडते.
चलो let's go.
Next morning.
तुमचा जो फूड बिझनेस आहे किंवा तुमचं छोटंसं क्लाउड किचन आहे, जर ते तुम्हाला झोमॅटोवरती रजिस्टर करायचं असेल तर ते कसं करायचं हे मी सांगणार आहे. म्हणजे मी ते स्वतः कसं केलं तर सिम्पल आहे. तुमच्याकडे जर ते मी सांगते ते 5 डॉक्युमेंट्स जर परफेक्ट रेडी असतील ना तर विदिन 24 आवर्स तुम्हाला झोमॅटोकडून मेल येतो की तुमचं जे रेस्टॉरंट आहे ते झोमॅटोवरती रजिस्टर झालेलं आहे. तर ते जे 5 डॉक्युमेंट्स आहेत ते मी नोट डाऊन करून ठेवलेले आहेत. पहिलं तर लागणार आहे ते तुम्हाला तुमचं पॅन कार्ड, त्याच्यानंतर फूड लायसन लागणार आहे. आता फूड लायसन त्या रिलेटेड म्हणजे फूड हॉटेल फूड बिझनेसच्या रिलेटेड कसं बनवायचं तर त्याचे बरेचसे व्हिडिओसुद्धा आहेत आणि बाहेरून तुम्ही कोणी फूड लायसन काढतं त्यांच्याकडूनसुद्धा फूड लायसन काढून घेऊ शकता. तर मी हे स्वतःच केलेलं आहे कारण मला माहिती आहे ते फूड लायसन कसं काढतात. तर फूड लायसन तुमच्याकडे असणं जरुरीचं आहे आणि हे फूड लायसन जे आहे ते एकतर तुमच्या बिझनेसच्या नावाने किंवा तुमच्या स्वतःच्या म्हणजे जे प्रोप्रायटर आहेत त्यांच्या नावाने हे फूड लायसन असलं पाहिजे. त्याच्यानंतर आहे बँक अकाउंट डिटेल्स, म्हणजे झोमॅटोचं जे पेमेंटचं सिस्टीम आहे त्याच्यासाठी तुम्हाला बँक अकाउंटचं डिटेल्स जे आहे ते त्यांच्यासोबत शेअर करावे लागतात, तर ते बँक डिटेल्स तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला लागणार आहे ते म्हणजे तुमचा जो झोमॅटो किंवा जे तुम्ही क्लाउड किचन तिकडे रजिस्टर करणार आहात तर त्याच्यामध्ये कोणते कोणते फूड आयटम्स तुम्ही ॲड करणार आहात त्याचा मेनू तुम्हाला बनवायचा आहे. सॉफ्ट कॉपी रेडी करायची आहे कारण ती तुम्हाला त्यावेळेस अपलोड करावी लागते विथ तुमचं जे प्रोफाईल नेम आहे तर प्रोफाईल पिक्चर आणि तुमचे फूड आयटम्स जे तुम्ही पदार्थ सेल करणार आहात तिकडे जे दाखवणार आहात तर त्याचे जे फूड चे पिक्चर्स आहेत ते तुम्हाला अपलोड करावे लागतात. आता याच्यामध्ये मेन काय आहे हे फोटोजच आहेत, कारण आपल्याला असं वाटतं की फूड आयटम आहेत तर पर्टिक्युलर एखादी डिश असेल तर त्याचे आपण कुठूनही फोटोज घेऊ, गुगलवरती किंवा इंटरनेटवरती आणि ते अपलोड करू, तर तसं नाही आहे. कारण हे तुम्हाला प्रॉपर फोटोज तुम्ही बनवलेल्या फूडचेच रिअल वाटणारेच फोटोज तुम्ही अपलोड करायचे आहेत. कारण जर हे फोटोज बरोबर नसतील तर तुम्हाला जेव्हा ते व्हेरीफाईड होतं ना, तेव्हा तुम्हाला पुन्हा मेल येणार की फूड इमेज हे अप्रूव्ह झालेलं नाही आहे, मग ते तुम्हाला पुन्हा रिअपलोड करावे लागणार. तर ह्यामध्ये मे बी तुमचे दिवस वाढू शकतात, नाहीतर हे सगळं तुमच्याकडे प्रॉपर रेडी असेल तर तुम्हाला 24 आवर्समध्ये Zomatoचं रजिस्ट्रेशन तुमच्या क्लाउड किचनचं होऊ शकतो. आणि लास्ट जे आहे ते आहे GST certificate if applicable. जर तुमचा पर्टिक्युलर बिझनेस हा त्या त्या लिमिटच्या पुढे जात असेल तर तुम्हाला GST, पण स्टार्टिंगला मला वाटतं ह्या सर्टिफिकेटची काहीच गरज नाही आहे. त्याच्यामुळे हे GST certificate जर वगळलं तर तुम्हाला मोजून अगदी 4 ते 5 डॉक्युमेंट्स जातात, म्हणजे एक मेनूचा आणि एक आपले जे प्रोफाईल नेम आहे त्याचं जे आपल्याला फूड इमेज बनवायची असते ती. तर या चारही डॉक्युमेंट्स तुमच्याकडे परफेक्ट रेडी असतील आणि त्या जर आपण दिलेल्या त्या ऑप्शन्सनुसार अपलोड केले तर विदिन 24 आवर्स आपल्याला तिथून मेल येतो. जर तुम्हाला मेनू किंवा काही फूड आयटममध्ये डिस्क्रिपन्सीज असतील तर सुद्धा मेल येतो. आणि हां, फूड लायसन्स जसं मी सांगितलं तुम्हाला, ते आपल्या प्रोप्रायटरच्या, म्हणजे तुम्ही चालू करत आहात तर ते तुमच्या नावाचं असलं पाहिजे. आणि खाली तिथे बिझनेस नेमसुद्धा येतं. जेव्हा आपण ते फूड लायसन बनवतो तर तिथे बिझनेस नेमच्या इथे तुम्ही तुमच्या जे रेस्टॉरंटचं नाव आहे ते टाकू शकता. आणि फूड लायसनवरती जे तुमचं ॲड्रेस आहे तो ॲड्रेस हा तुमच्या प्रॉपर जो जेव्हा तुम्ही रजिस्ट्रेशन फॉर्म ओपन कराल तर त्या रजिस्ट्रेशनशी त्या हॉटेल रेस्टॉरंटच्या ॲड्रेसशी मॅच झाला पाहिजे. जर तो मॅच नाही झाला तरीसुद्धा तुम्हाला एरर येणार आणि तरीसुद्धा ती क्वेरी निघणार आणि तुम्हाला ते रजिस्ट्रेशनमध्ये अडथळे येऊ शकतात. म्हणजे फूड लायसन्सचा तुमचा ॲड्रेस आणि जे तुम्ही रेस्टॉरंट किंवा हॉटेल चालू करणार आहात तिकडचा ॲड्रेस हा मॅच झाला पाहिजे, एक्झॅक्ट मॅच झाला पाहिजे. तो जर नाही मॅच झाला तर ते एरर दाखवतात की ॲड्रेस डज not match असा. ओके, तर हा जो ॲड्रेस आहे तो मॅच झाला पाहिजे. आता हा ॲड्रेस म्हणजे फूड लायसनवरती समजा तुम्ही क्लाउड किचन करत असाल तर तुमच्या घरचाच ॲड्रेस येणार. फूड लायसनवरती सुद्धा तोच ॲड्रेस टाकायचा आहे तुम्हाला आणि रेस्टॉरंट ॲड्रेस जो प्रॉपर तुम्हाला पुन्हा एकदा तिकडे टाकावा लागतो आणि लोकेशनवरती दाखवावा लागतो त्या फॉर्ममध्ये, तिथेसुद्धा प्रॉपर तो ॲड्रेसच टाकायचा आहे. तर हे असे 4 डॉक्युमेंट्स रेडी असतील ना तर तुम्हाला 24 आवर्समध्ये तुमचं रजिस्ट्रेशन हातात येतं. आता हे जर तुम्हाला रेडी असेल आणि कसं अपलोड करायचं काय ती थोडीफार माहिती असेल तर तुम्हाला अगदी सोपं जाईल ही प्रोसेस करायला. आणि हेच तुमच्यासोबत शेअर करायचं होतं मला. तर हा छोटासा व्लॉग होता, तर हा मी आता इथेच संपवते आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.